नमस्कार, मी Swapnali Chougule तुमचं सहर्ष स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, आज मी सुट्टी रे सुट्टी (Sutti Re Sutti) ही माझी स्वरचित कविता तुमच्यापुढे सादर करत आहे. जर ती कविता तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. चला तर मग आपण आपल्या कवितेकडे वळू. सुट्टी रे सुट्टी (Sutti Re Sutti) जमवून गट्टी, सुट्टी रे सुट्टी (Sutti Re Sutti) जमवून गट्टी, सुट्टीची मजा आपण लुटूया, खेळाच्या रिंगणात भेटूया, खेळाच्या रिंगणात भेटूया. खेळ मांडला क्रिकेटचा, ढीग लावला विकेटचा, खेळ मांडला क्रिकेटचा, ढीग लावला विकेटचा, नंबर मारला रनांचा, गौरव झाला गुणांचा. क्रिकेट खेळून आला कंटाळा, क्रिकेट खेळून आला कंटाळा, आता खो खोच्या रिंगणात पळा, आता खो खोच्या रिंगणात पळा. खो खो खेळताना पळालो फार, खो खो खेळताना पळालो फार, पळून पळून झालो बेजार. त्याही खेळात मारली आघाडी, त्याही खेळात मारली आघाडी, आता राहिला खेळ कबड्डी, आता राहिला खेळ कबड्डी. कबड्डीच्या खेळात मजा आली, अशीच सुट्टी रंगत गेली. कबड्डीच्या खेळात मजा आली, अशीच सुट्टी रंगत गेली. तर कशी वाटली तुम्हाला माझी कविता? जर आवडली असेल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.